Hello hello hello. आत्ताच माझ्या राधेनं सांगलं, कन्हैया तू कृष्णा तू, कन्हैया तू कान्हा तू कृष्ण मुरारी. काय म्हणते माझी राधा? कन्हैया तू कान्हा तू, विकोदा थोडासा, कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी. अन चल भेटूया रे आज यमुनेच्या तीरी, चल भेटूया रे आज यमुनेच्या तीरी, चल भेटूया रे आज यमुनेच्या तीरी. म्हणूनच काय सांगत, आग लागली या तुझी अशी ओढ मला, ए राधे, आग लागली या तुझी अशी ओढ मला, आग खेळूया आपण प्रेमाचा झुला, आग खेळूया आपण प्रेमाचा झुला. ए राधे, जवळ ये राधिका, जवळ ये राधिका, जवळ ये राधिका, अग जवळ ये राधिका, जवळ ये राधिका, जवळ ये राधिका, माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला, माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला, माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला.
लागली तुझी अशी ओढ मला, खेळूया प्रेमाचा झुला.
मला.
लागली या तुझी आस येऊन मला, प्रेमाचा दिला. जवळी राधिका, जवळी राधिका, जवळी राधिका, जवळी राधिका.
भेटा ये ये ना कुंजवनात, लागली आस माझ्या मनात.
ओ लागली आस माझ्या मनात, लागली आस माझ्या मनात.
होतीस सारखी माझ्या ध्यानात, हात दे ना प्रेमाचा हातात.
ओ हात दे ना प्रेमाचा हातात, हात दे ना प्रेमाचा हातात.
ए राधे, अग भेटाया ये ना कुंजवनात, भेटाया ये ना कुंजवनात, अन लागली आस माझ्या मनात.
ए लागली आस माझ्या मनात, लागली आस माझ्या मनात.
येतेस सारखी माझ्या ध्यानात, हात दे ना प्रेमाचा हातात.
ओ हात दे ना प्रेमाचा हातात, हात दे ना प्रेमाचा हातात.
जवळ ये राधिका, जवळ ये राधिका,
जवळी राधिका, जवळी राधिका,
जवळ ये राधिका, जवळ ये राधिका,
जवळी राधिका, जवळी राधिका.
माझ्या प्रीतीच्या फुला भेट देना मला. माझ्या प्रीतीच्या फुला भेट देना मला. माझ्या प्रीतीच्या फुला भेट देना मला.
ओ माझ्या प्रीतीच्या फुला जवळी जरा, माझ्या प्रीतीचा फुला जवळ जरा.
प्रेम वेडे जगामध्ये नाही ग, तुलाच शोधत राही ग.
ओ तुलाच शोधत राही ग, तुलाच शोधत राही ग.
गोकुळामध्ये चर्चा आपली होई ग, प्रेमाच्या आशा तुझ्या पायी ग.
ओ प्रेमाच्या आशा तुझ्या पायी ग, प्रेमाच्या आशा तुझ्या पायी ग.
अगं हे राधे, अगं प्रेम वेडे, अगं वेडे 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 वेडे, अगं प्रेम वेडे जगामध्ये नाही ग, अगं प्रेम वेडे जगामध्ये नाही ग, तुलाच शोधत राही ग.
ओ तुलाच शोधत राही ग, तुलाच शोधत राही ग.
गोकुळामध्ये, अगं गोकुळामध्ये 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 गोकुळामध्ये, ए राधे, अगं गोकुळामध्ये चर्चा आपली होई ग.
असं
ए राधे, त्या गोकुळामध्ये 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 बाई, अगं गोकुळामध्ये चर्चा आपली होई ग, अगं प्रेमाच्या आशा तुझ्या पायी ग.
ओहो प्रेमाच्या आशा तुझ्या पायी ग, प्रेमाच्या आशा तुझ्या पायी ग.
जवळ ये राधिका, जवळ ये राधिका,
गोगळी राधिका जवळी राधिका,
जवळ ये राधिका, जवळ ये राधिका,
गोगळी राधिका जवळी राधिका.
तुझा माझा जोडा भारी जमला, खेळूया आपण प्रेमाचा झुला. तुझा माझा जोडा भारी जमला, खेळूया आपण प्रेमाचा झुला. हे माझ्या प्रीतीच्या फुला, भेट देना मला. माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला.
माझ्या प्रीतीच्या फुला भेट देना मला. माझ्या प्रीतीच्या फुला भेट देना मला.
एका जनार्दनी मी नंदलाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
एका जनार्दनी मी नंदलाला, एका जनार्दनी मी नंदलाला, अग तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
ए, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
समजावून सांगतो मी आज तुला, समजावून सांगतो मी आज तुला. ए राधे, समजावून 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 समजावून, अग समजावून सांगतो मी आज तुला, अग तुला राधे तुला, अग समजावून सांगतो मी आज तुला, समजावून सांगतो मी आज तुला, भेटा येईन यमुन तीराला.
भेटाय यमुना तीराला, भेटाय यमुना तीराला.
जवळ ये राधिका, जवळ ये राधिका,
जवळी राधिका, जवळी राधिका,
जवळ ये राधिका, जवळ ये राधिका,
जवळी राधिका, जवळी राधिका.
तुझा माझा जोडा भारी जमला, खेळूया आपण प्रेमाचा झुला. तुझा माझा जोडा भारी जमला, खेळूया आपण प्रेमाचा झुला. माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला, माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला.
माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला. माझ्या प्रीतीच्या फुला भेट दे ना मला.
लागली या तुझी अशी ओढ मला, खेळूया आपण प्रेमाचा झुला. लागली या तुझी अशी ओढ मला, खेळूया आपण प्रेमाचा झुला. जवळ ये राधिका, जवळ ये राधिका, जवळ ये राधिका, माझ्या प्रीतीच्या फुला भेट देना मला.
माझ्या प्रीतीच्या फुला माझ्या प्रीतीच्या फुला माझ्या प्रीतीच्या फुला माझ्या प्रीतीच्या फुला.
यांच्याकडून हा ढोलकी सम्राट यांच्याकडून ढोलकी वाद्यावरती खुश होऊन एकावन्न रुपयाची भेट. हिंगोली जिल्ह्याचे लाडके खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे कट्टर समर्थक किरण करपे यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट. तसेच जयमा जयराम दत्तरावजी मानकरी यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट. श्रीवेद लक्ष्मण गोरे यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट. मंगेश परमेश्वर धात्रक यांच्याकडून एकवीस रुपयाची भेट. तसेच तोशल संतोष काळेवार यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट. धैर्य संतोष काळेवार यांच्याकडून सुद्धा अकोला यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट. तसेच आमचे स्नेही एक उत्कृष्ट असे असणारे गायक रवी हनुमते यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट. तसेच सानवी प्रफुल्ल साळवे.